निलेश नीलकंठ ओक हे नाव अभ्यासू व्यक्तींना आणि अभ्यासू वाचकांना, संशोधकांना नवीन नाही आहे. त्यांना ते अमेरिका स्थित होते 35 वर्ष, पण त्यांचं रामायण महाभारताचं आणि आपल्या हिंदू संस्कृतीचं प्रेम सर्वश्रुत आहे. इतकं की अमेरिकेने सुद्धा त्यांना प्राईड ऑफ अमेरिका देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. तर निलेश ओकांचं हे नवीन पुस्तक सकाळ प्रकाशनाने काढलंय, नक्की वाचा आणि तुमच्या ज्या सगळ्या शंका आहेत हिंदू संस्कृतीविषयीच्या, काही डाऊट्स आहेत, ते त्यांचं साहित्य वाचल्यानंतर तुमचं नक्कीच क्लिअर होईल, ही माझी खात्री आहे. मी डॉक्टर क्षमा शेलार जुन्नरवरनं आली आहे आणि मी निलेश ओकांचं साहित्य मी फार मनापासून वाचते आणि मला ते खूप त्यांचं संशोधनाची पद्धत जी सायन्स आणि सायन्स संशोधन ह्या सगळ्याचा परफेक्ट ब्लेंड आहे, असं असल्यामुळे मला ते फार आवडतं आणि मी ते फॉलो करते. Thank you.